लोकनेत्याच्या वाढदिवसाने डोणगाव नगरी दुमदुमली जल्लोषात. डोणगाव नगरीचा अद्भुत नजारा. सुबोधभाऊ सावजी यांच्यासारख्या चाणक्य विरोधक असल्यामुळे मी केलेल्या चुका टाळता आल्या. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार डॉ. संजय रायमुलकर एकाच व्यासपीठावर. प्रतिनिधी गजानन पराड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. राज्याचे माजी मंत्री, भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ म्हणून राज्यभरात ओळखले जाणारे माजी मंत्री सुबोधभाऊ सावजी यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असा कार्यक्रम करून जेसीबीद्वारे फुलांची उधळण करण्यात आली. माजी मंत्री, वस्त्र उद्योग गृहनिर्माण राज्यमंत्री, पालकमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तसेच त्यांच्या अर्धांगिनी लोकनेत्या सौ सपनाताई सावजी यांच्या 25व्या पुण्यस्मरण कार्यक्रम प्रित्यर्थ दिनांक 3/1/2025 रोज शुक्रवार सकाळी 11 वाजतापासून त्यांचा 80वा वर्धापन दिन सप्ताह संपन्न करण्यात आला. त्यांच्या कार्यक्रमाने संपूर्ण डोणगाव नगरी दुमदुमली असूनही संपूर्ण डोणगाव शहर जल्लोषमय अशी स्थिती निर्माण झाली होती. त्यांच्या राहत्या घरापासून तर सपनाताई नगर डोणगाव येथे सकाळी 9 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत संपूर्ण डोणगाव शहरातून त्यांची रथयात्रेतून मोठ्या जल्लोषाने भव्य अशी मिरवणूक काढून व जागोजागी त्यांचा स्वागतार्ह रांगोळी काढून त्यांचे स्वागत करण्यात आले. चौका चौकामध्ये जेसीबीने त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. मोठ्या उत्साहामध्ये त्यांची वाजत गाजत अशी मिरवणूक, भव्य मिरवणूक काढून सपनाताई नगर डोणगाव येथे कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळेस व्यासपीठावर माननीय सुबोध भाऊ सावजी यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त अनेक शुभेच्छा देण्यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, MEHKAR विधानसभाचे विद्यमान आमदार सिद्धार्थ खरात, माजी आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार माननीय दिलीप कुमार सानदा, माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, माजी आमदार माननीय राजेश शिंदे साहेब, माजी सभापती चिंबडे मामा, काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय श्यामभाऊ उमाळकर, माननीय शंकरराव सप्पाळ, जानेफळचे माजी सरपंच गजानन तात्या कृपाडू, राजू मिटकरी इत्यादी प्रमुख पाहुण्यासह प्रामुख्याने हजर होते. त्यांच्या अधिष्ठान सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले ते पुढीलप्रमाणे. दिनांक 3/1/2025 रात्रीला महाशूर कव्वाल मुस्तफा अजीज नाज यांच्या कार्यक्रमाने सुरुवात होऊन दिनांक 4/1/2025ला आयुष्यमान काडूबाई खरात यांचा भीमगायनाचा कार्यक्रम, दिनांक 5/1/2025ला श्री पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा कीर्तनाचा कार्यक्रम, दिनांक 6/1/2025ला हरिभक्त परायण इंदोरीकर महाराज यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. Maharashtranews24liveमध्ये प्रतिनिधी गजानन पराडसह सल्लागार संपादक रामेश्वर खरात. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
हॅलो. गरिबांचे मसीहा, कर्मवीर, विकास पुरुष, भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल वस्त्रोद्योग मंत्री, गृहनिर्माण राज्यमंत्री, buldhana आणि माननीय श्री सुबोध भाऊ सावजी यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आजपासून अभिष्ट चिंतन सप्त्याला सुरुवात होत आहे. लोकनेत्या सपनाताई सुबोध भाऊ सावजी यांच्या 25व्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम एकीकडे
मोबाईल याला, मोबाईल याला भाऊ, तुमचा मोबाईल मागे घ्या ना थोडा.
80 वर्षाच्या मंगलमय वडलावर आपण उपस्थित आहोत आणि दुसरीकडे
चाल मागं चाल, मागं चाल, मागं चाल, मागं चाल.
सपनाताई सर्वांना संधी मिळावी या पद्धतीनं काही सूचनांचं पालन तुम्हाला करायचं आहे. चांद से फूल से मेरी जुबान से सुनिए, हर जगह आपका किस्सा है जहां से सुनिए. माजी आमदार माननीय राणा दिलीप कुमारजी सानंदा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. माननीय सुबोध अजीज नाझा यांचे सुपुत्र मुस्तफा अजीज नाझा यांच्या कव्वालीचा कार्यक्रम याच मंडपामध्ये आज 6 वाजता सुरू होणार आहे. कडूबाई खरात भीम गायिका, माझ्या भीमानं माय.